नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास स्पेशल होणार आहे, रसिकाचा वाढदिवस. मित्रांनो, सगळे लोक तर श्रीमंताचा वाढदिवस पाहत असतात, पण गरीब लोकांचा वाढदिवस कसा असतो आज पाहूया. तर मित्रांनो, रसिकाचा आज वाढदिवस आहे. आम्ही ओवाळले आणि आता सगळ्यांची ओवाळण्याची बारी चालू आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, कसा साजरा केला जातो वाढदिवस.
पैसे लगेच
आणि एकच झाले, तेवढे झाले आहे ना.
अगं, बर्थडे झाले.
बरं थांब, आयुष, तुला काय लागत आहे बाळा? काय काय म्हणतोय होतो? काय लागत आहे? अरे देवा, त्याला का नाही दिला? इकडे एक आणि इकडे एक कुठे गेला? घेऊन एक आणि इकडे आणि एक राहू दे तुमच्याकडे, जा.
अरे त्याच्या
उडील ना तो उडील, जा. दे.
दीदीच्या पाय लागत आहे.
चल इकडे.
गपरड नको आहे.
जना दे, कुठं ठेवेले बघ. दादा कुठं एक दे इकडे, चल.
कुठे रे? कुठे? दे मग.
म्हणलं काय झालाय रे?
आयुष मारे.
मग म्हणजे तो बारीक म्हणून त्याला कायच मान नाही काय? गप आता.
पैसे मागे काढा.
नाही नाही नाही, तो आपला तिकडे फोटो काढ. कोंबडा आज कुठं पडलाच नाही.
तिकडे दाजी करते.
पोरींनो, जा ना, पोरं, जा ना. दीदी, हो ना, दीदी, जा अगं, एवढ्या आल्या तिच्या मैत्रिणी, काय बाई तुम्ही.
चूक काला घातली तोंडात?
त्या काढ.
ए बाळा, चूक
कोंबडा कुठं उडा ना आज.
फोटो काढ ना कार्तिक तू.
फोटो काढ.
कोण?
काका, इकडे बघा.
ती चहात आहे ना मीठ टाकी ती, ते आपल्याला घ्यायला लावत होतं मीठ. चहात मीठ टाकी देते.
लहान आहे का माझं?
इले ना साखर आणि तांदूळ चाललं ते इकडे माहित नाही त्याला. घेतो कोणी?
घ्या ना.
चला धरा का. अगं जा जा जा, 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 जा.
दादा.
ते गेलंच नाही बाबा.
दीदीला लय मैत्रिणी.
अरे मग मोबाईल मग झाला की त्यांचा घरातच होती. मला
इथे देखो.
करत राहिलं तर ते झालं. बाय ते तांदूळ.
तांदूळ आवडे. खाली साखर आहे
साखर आहे बघ तिथं खाली. दीदी ना बरं नाही कडाकड काय ते इथं झालं काय करता खाली बाकी तर थांब थांब, ठेवू नको, थांब. इकडं काका
धर नाही.
मोनिका.
क्रांती, तुझ्या मित्र काही स्प्रे देईन, तू फुगं फोड.
आहे ना.
पप्पा,
हे सगळं क्रांतीचं जोडीदार ना? बापरे.
मुलीचा बर्थडे आम्ही
धर. वळ की.
आजी आली.
हा, आजी नाही ना, आज तुमचीच वाट पाहत होतो. या ववाळीतोयस.
आतमध्ये पण मी आहे इथे.
या या.
आजीला जागा.
इथं बसा जागा जा.
नाही बसा.
अय पर्ण, आजीला जागा दे, बसा.
राहू दे, बसा.
नाही नाही, बसा ना.
नाही, बसा, राहू दे.
बसा ना.
अहो, राहू द्या.
अहो, लांबचे नाही, पण आता तुम्ही वयामान नाही तर बसा ना.
बसा ना आजी.
तिचा लय अवघड आहे.
आजी.
त्या सगळ्या मावशींनी दमून सोडल्या तिनं.
हा.
हा, झालं ना? अरे नाही.
सर्वांचं ओवाळून झालेलं आहे आणि आत्ता बारी आले रसिकाचा वाढदिवस म्हणजे केक कापण्याची.
Happy birthday to you Rasika.
तर मी cake पेटवलेलं आहे मित्रांनो. त्याच्या अगोदरच मुलांनी हॅपी बर्थडे टू you म्हणून टाकलं आणि डायरेक्ट फुगे फोडायला सुरुवात करून टाकली. आता छोटीच मुलं म्हटल्यावरती काय चालूच असतं.
ए
आणि मित्रांनो, धूम माजवलेले इथं सर्वांनी, छोट्या बालमित्रांनी फुगे फोडलेले आहेत.
ए, इकडे दाखा. ए, फुक ग. फुक.
तर आज कसा वाटला हा रसिकाचा वाढदिवस, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो.
फुक फुक.
आणि यात नंतर आम्ही सर्व जेवण करणार आहोत. वरण भात आणि जिलेबी असा आजचा हा प्रोग्राम आहे रसिकाच्या वाढदिवसाचा. तर रसिकाला आपण सर्वांनी शुभेच्छा द्याव्यात ही विनंती आहे.
ए आयुष्य.
तर चला तर मित्रांनो, आपण कमेंट बॉक्समध्ये पटापट रसिकाला शुभेच्छा द्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटीला क्लिक करून ठेवा, म्हणजे आमचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
हा आजी. लय हाटकोर आहे ना. बस बस बस.
ये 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 ये.
चला, जेवाय बसवायचं ना. क्रांती क्रांती क्रांती, जादा नको चोळू. एक चोळू नको, चोळू नको, चोळू नको. ते आईस केक आहे.